शेतात राबणारे तिचे हात, घर चालवायलाही तिचीच कणखर साथ. ती उद्योगही चालवते सक्षम, घेते गगन भरारी, जमिनीवर पाय ठेवून भक्कम. ती समाजासाठी बनते नवी आशा, कर्तृत्वानं उजळून दाही दिशा. तिच्या संघर्षाची कथा Shaktirupa. कोकणातील कष्टकरी स्त्री म्हणजे निसर्गाशी नातं जपणारी, श्रमाला प्रतिष्ठा देणारी, स्वाभिमानानं जगणारी, पहाटेपासून रात्रीपर्यंत राबणारी, कष्टानं जे मिळेल त्यातच समाधान आणि सुख शोधणारी. या वर्णनाला अगदी हुबेहूब साजेल अशाच आहेत माणगाव कालेलीतील जोशी काकी. ती भल्या पहाटे उठते आणि तिथूनच तिच्या कष्टाला सुरुवात होते. मुसळधार पाऊस असो किंवा उन्हाच्या तप्त झळा, तिची दिनचर्या कधीच थांबत नाही. सकाळी 6:30ला ती घर सोडते. दिवसभर विकण्यासाठी लागणारी भाजीची टोपली घेऊन सकाळच्या एसटीनं ती सावंतवाडी गाठते. मनात एक छोटीशी आशा घेऊन फक्त टोपलीभर वस्तू खपाव्यात. त्या एवढ्याशा टोपलीत लाखो करोडोंचं समाधान शोधत तिचा दिवस जातो. पण तिचं कष्टाचं चक्र थांबत नाही.
परिस्थिती कसली असान देत, कोकणातल्या बायकांकडे लढण्याची जिद्द असता. असाच आज आपण कोकणसाद लाईव्हच्या Shaktirupa या खास कार्यक्रमात भेटणार असो कुडाळातल्या माणगाव गावातल्या कालेली गावच्या devakijoshi काकींका. देवकी काकी रोज सकाळी एसटी कुडाळातसून माणगावातसून सावंतवाडीच्या मार्केटात येतात, भाजीचो व्यवसाय करतात आणि त्याच्यात आपलो संसारसुद्धा चालयतात. त्याच्याचवर मेहनत करून त्यांच्यानी आपल्या मुलींचा लग्नही करून दिल्यान. जोशी काकी जे असत ते उदाहरण म्हणा गाव्या तर ता जिद्द, कष्ट आणि स्वाभिमानाचा असा. आज त्यांच्याबरोबर आपण संवाद साधतलो.
गेले 30 ते 35 वर्ष जोशी काकी हा व्यवसाय करताय. सुरुवातीला उकडे तांदूळ त्या सावंतवाडीत विकत होत्या. कालांतरानं त्यांना मागणी कमी असल्यानं त्या भाजी विक्रीकडे वळल्या.
कितकी वर्ष झाली तुम्ही हो व्यवसाय करता सात?
30 ते 35 वर्ष जाय दिली. अगोदर आम्ही तांदूळ वाढून विकू.
फक्त तांदूळ?
हां, तांदूळ आणि हे काहीतरी कडधान्य वगैरे. आता कसे तांदूळ वगैरे उकडे खपत नाही जास्त, म्हणून आता भाजीपाला विकतो या दोन पाच.
पूर्वी भात घेऊन त्याचं कांडप करून ते तांदूळ त्या विकण्यासाठी आणायच्या. घरी कष्टाचं काम करून पुन्हा बाजारात त्याची विक्री करणं वाटतं तेवढं सोपं नसायचं.
पण अगोदर कसे तांदूळ जास्त उकडे खपत, त्यावेळी भात आम्ही गावात घ्यायचो, उकडून तांदूळ करून आणून विकायचो. आता तसं नाही. आता काय करतो, हे इकडचं काहीतरी घेतो कोण नाही आणलेला आणि आम्ही धंदो करतो.
बदललेल्या खाद्यसंस्कृतीबद्दलही जोशी काकी भरभरून बोलतात.
लोक भात आता उकडा खात नाही, पेज वगैरे कोण जेवत नाही आणि आता सुरई झाले, त्याच्यामुळे आता सुरईच खातो.
हां.
अगोदर लोक उकडेच तांदूळ खायत, उकडी पेज खायत.
हम्म.
आता गावची लोकं पण उकडे कमी खातात. सगळीच लोक आता उकडे कोण खातच नाही. लोक शेतकरी लोक पण ते सुरईत तांदूळ भात सुरई लावतात आणि खातात.
इतरत्र पिकवलेली भाजी तसेच अन्य जिन्नस अगदी थोड्या प्रमाणात विकण्यावर त्यांचा भर असतो. मोठ्या फायद्याची अपेक्षा न ठेवता पोटापुरतं मिळवण्यातच त्या समाधानी दिसतात.
आमच्याकडे भाजी असतात, काकडी असता, वाली असतं, मुळा भाजी, पालेभाजी असता.
हम्म.
असं काय का नाही काय आम्ही गावात घेऊन आम्ही थोडा थोडा विकतो.
पूर्वी पती असताना काकी दुसऱ्याची शेती खंडाला करायच्या. घर शेती सांभाळून त्या पुन्हा हा छोटा व्यवसायही करायच्या. त्या आठवणींबद्दल काकी भरभरून बोलतात.
त्यापूर्वी आम्ही शेती वगैरे आमचे मालक होते त्यावेळी शेती आम्ही खंडा बिंडा केली, पण आता नाही.
हां. हां.
आता ह्याच्यावर आम्ही हे करतो, ह्याच्यावर आमचं हे.
काकी सकाळी 6:30 वाजता घर सोडतात. घरापासून गाडी पकडण्याची जागा सुमारे 3 किलोमीटर. इथपर्यंत बराच वेळ चालत तर कधी घरातला कोणीतरी सोडतो, पण यात कधीच खंड पडू देत नाहीत. नित्यनेमानं त्यांचा हा दिनक्रम सुरू असतो.
6:30 वाजता मी बाहेर पडते आणि माणगाव बाजारात येऊन आम्ही गाडी पकडतो कालेलीवरून आणि शिवापूर गाडीने आम्ही हयसर 8 वाजता येतो.
हम्म. हां. हं. पण घराकडसून लांब हा काय स्टॉप ह्यो?
हां, 3 किलोमीटर आहे, 3.5 किलोमीटर.
मग थंयसून चलत येवचा लागता तुमका?
चालत यायचं लागतं.
हम्म.
केव्हा तरी कोणतरी भेटतं, नाहीतर मुलगो येता, नाहीतर चालत येतो.
सध्या सावंतवाडी भाजी मंडईचं काम सुरू आहे. भाजी मंडई असताना काकी तिथं भाजी विक्री करत. आता त्या रस्त्याच्या कडेला बसून भाजी विकतात. इथं विक्रीवर थोडा अधिक परिणाम होतो. मात्र काकींच्या बोलण्यातून एक गोष्ट प्रामुख्यानं जाणवते, ती म्हणजे आपल्याबरोबर अन्य ज्या महिला बसतात त्यांचीही विक्री झाली पाहिजे. फक्त आपलंच सामान संपलं पाहिजे असा अजिबात विचार त्या करत नाहीत. ही खूप मोठी मानसिकता आहे आणि आज हेच विचार समाजातून कुठेतरी हरवत चाललंय.
इथेच बसतो. अगोदर मार्केटात आतमध्ये बसतो, आता मार्केट पाडल्या पण आम्ही बाहेर बसतो जागा नसल्यामुळे.
हां.
त्याच्यामुळे बाहेर आता मार्केट बांधून झाला का आतमध्ये बसणार परत.
हं.
एकट्याचंच खप कसं होणार, एवढी माणसं आम्ही आहोत, त्याच्यात थोडा थोडा होणार सगळ्यांचा, आपलं एकट्याचंच होणार हे असं सांगू घेत नाही ना.
हां. बरोबर.
आत 50-100 लोक आहेत, त्यांचं पण खपायला पाहिजे. तर कोणाकडे कोणाकडे एक वस्तू खपतली, दुसऱ्याकडे एक वस्तू खपतली, एकट्याचकडे कसा कोण हे करी. कमाई कधी होता कधी नाही होणार, नाही झाली तरी आम्ही बाजारात येणारच आणि झाली तरी येणार.
हं.
नासक वस्तू असं ते आमची खराब होतात, ती टाकून दिली तरी पण त्याच्यात नुकसान झाला तरी पण ते नुकसान म्हणायचं ना, परत यायचं धंदा करायचं.
हं.
खरं तर कुटुंबाचा रहाट गाडा चालावा म्हणून काकींनी हा व्यवसाय सुरू केला. पदरात लहान मुलं, घरची परिस्थिती बेताची, त्यामुळे आपल्याकडून थोडा हातभार निव्वळ हाच उद्देश. स्वावलंबनाचे हे धडे आपल्याच गावातील एका महिलेनं दिले हे ती आवर्जून सांगते. आपल्यावर कोणी केलेले उपकार कधी विसरू नयेत हा कोकणी माणसाचा स्वभाव काकींच्या बोलण्यातून दिसून येतो.
लहान लहान मुला होती सौर आणि आपलं कुटुंब चलावाय म्हणून हे करायचं आपलं, आणि कुठे धंदा कसला करणार.
हं.
कालेली गावातून मी इकडे एकटी द्यायची, अगोदर माझ्याबरोबर एक होती तिकडची माणूस सावंत म्हणा, पण ती वारली, तिच्या आहे ना मी धंदा करते, तिनं दाखवला म्हणून.
हं. म्हणजे तिने तुमका पहिल्यांदा ह्या केल्यान?
हो, भात घेऊया, उकडूया, करूया, हे तिनं मला दाखवलेलं आणि तिच्या ह्यानी मी हे चालू केलं सगळं पहिला.
हां. हां, हां. म्हणजे तुम्ही दोघा येऊन बसायचात तेव्हा.
हो, पण मग आतमध्ये खपवून परत जायचं, परत शेतीचं काम करायचं.
काकींना ज्यानं ज्यानं मदत केली त्यांचं त्या आवर्जून नाव घेतात. मात्र हे सांगत असताना आपण प्रत्येक वेळी दुसऱ्याच्या मदतीवर अवलंबून न राहता आणि दुसऱ्याच्या मदतीची अपेक्षा करणंही चुकीचं असल्याचं म्हणतात. इथं कोकणी माणसाचा स्वाभिमानी बाणा दिसून येतो.
घर चालतं म्हणजे मुलांच्या आणि मी तिघांच्या ह्याच्या. आता बाकीच्यांनी आता मुलींनी वगैरे काहीतरी मदत केली नाही असं नाही होता मदत, नाही कशा घर बांधताना मदत केली आणि सगळ्या पण प्रत्येक गोष्टीक आपण का मदत ह्या होऊची नाही.
भाजी आणि शेतीच्या जीवावर काकींनी नवं घर बांधलं. मुलांची लग्न केली. यात मुली शाळेतून आल्यावर शेतीत मदत करायच्या ह्या त्या आवर्जून सांगतात. कुटुंबाच्या मदतीशिवाय हे सगळं शक्य नसल्याचं त्यांच्या बोलण्यातून जाणवतं.
अगोदर आम्ही शेती बीती करू ना खंडाक, त्यावेळी आम्ही भात बीत जास्त मळू, ते भात विकायचं, काय करणार, गुरा ढोरा होती, बैल होते, म्हशी होते, त्याच्यात सगळं.
हं. हं.
आणि पोरगी पण आमची कामावाली ना, शाळेतून नेली का कामा कोपऱ्यात येईल, त्याच्यामुळे आमचं सगळं होय, असं नाही असं नाही.
हां. हं. हं.
फक्त एक टोपलीभर भाजी त्या विकतात.
जास्त भाजी विकून जास्त पैसे कमवणं हा विचार त्यांच्या मनाला कधी शिवलाच नाही. कोकणी माणसानं कधी कशाची जास्त हाव केली नाही, कधी मोठी कर्ज काढली नाहीत, कधी कर्ज बुडवलीही नाहीत. या सगळ्यांच्या मुळाशी आहे ते समाधान. हेच एकंदरीत काकींच्या या एका छोट्याशा उदाहरणावरून दिसून येतं.
जास्त आणून जास्त पैसे येत ना, जेवढा आहे तेवढाच करायचा. जास्त आणला तर तो वाया जाणार, असं आहे ते. मग ते कुसून टाकून देऊ वाया. थोडा घेतला, थोडा खपवला, त्यात थोडा हे असता. जास्त घेतला ढीगभर तर तो होणार नाही. म्हणून आम्ही कमीच भाजी घेतो, कमीच विकतो आपलं. 3च्या गाडीन घराक जातो किंवा 5च्या गाडी. मेळो नाही मेळो समाधान, त्यातच सुखी असो आम्ही. तेच परमेश्वरान आमका तेवढंच ठेवला तरी बस हा.
एकंदरीत जोशी काकींचं आयुष्य आणि सर्वसामान्य कोकणी माणसाचं आयुष्य यात साम्य आहे. कणखरपणा, स्वाभिमान, समाधान, चिवटपणा हे सगळे गुण जोशी काकींच्या जीवन प्रवासात दिसतात. कष्टानं सुद्धा सुखी समाधानी आयुष्य जगू शकतो हे या माऊलीच्या संघर्षातून दिसून येतं.
तर हे होते देवकी जोशी काकी. त्यांच्याशी आज आपण बोललो. रोज ते ह्या काम करतात, न चुकता करतात आणि परिस्थिती कशी असली तरी त्याच्याशी लढण्याची ताकद ते ठेवतात. मी जसं सुरुवातीकच म्हटलंय तर कष्ट, जिद्द आणि स्वाभिमान हो त्यांच्यात दिसता. आणि ह्या सगळं करत असताना ते एकच सांगतात की कसल्या गोष्टीची हाव पाळायची नाही. हाव केली काय त्याच्यात जास्त नुकसानच होता. त्याच्यापेक्षा जा मिळता जा असा त्याच्यात समाधान मानायचा आणि आयुष्य जगायचा.
पहाऱ्या आणि तिजोऱ्या त्यातून होती चोऱ्या, दारास नाही दोऱ्या या झोपडीत माझ्या. जाता तया महाला मज्जाव शब्द आला, भीती न यावयाला या झोपडीत माझ्या. येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, कोणावरी न बोजा या झोपडीत माझ्या. पाहून सौख्य माझे देवेंद्र तोही लाजे, शांती सदा विराजे या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या कवितेच्या ओळीप्रमाणे जगणाऱ्या या देवकी काकींना कोकणसाद लाईव्हचा सलाम.